सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा वसंतदादा कुस्ती केंद्र येथे संपन्न झाल्या. कैलासवासी पैलवान राममामा नलावडे यांच्या फोटोचे पूजन करून आणि कुस्ती मॅटला श्रीफळ वाढवून स्पर्धेची सुरुवात झाली. यावेळी स्पर्धेसाठी महानगरपालिका क्षेत्रातील विविध 30 शाळा आणि ज्युनियर कॉलेजमधील 270 कुस्तीगीरांनी सहभाग घेतला होता. यावेळी वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव राहुल नलावडे, जिल्हा तालीम संघाचे सरचिटणीस कुस्ती कोच सुनील चंदनशिवे, कुस्ती कोच राजेश वाघमोडे, कुस्ती कोच सचिन जाधव, पैलवान सचिन पाटील, पैलवान उदय खंबाळे, न्यू हायस्कूल यशवंतनगरचे शिक्षक PB Patil, प्राध्यापक प्रवीण नंदगावे, पैलवान प्रताप एडके, पैलवान सदाभाऊ मलगाण, तानाजी केसरे, विक्रमसिंह पाटील, पैलवान अमोल पवार, रौफ भालदार, प्रकाश पाटील, पैलवान श्रावण पडळकर, पैलवान अमित कोळेकर, पैलवान अमोल खंबाळे, पैलवान सचिन शिंदे, पैलवान पप्पू कोटकर, सुरेश टेंगले, सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक व पालक उपस्थित होते. प्रास्ताविक राहुल नलावडे यांनी केले व आभार विक्रमसिंह पाटील यांनी मानले. या स्पर्धेत वसंतदादा कुस्ती केंद्रातील मुले मुलींनी 14, 17 आणि 19 वयोगटात विविध वजनी गटात फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन प्रकारात 24 सुवर्ण आणि 9 रौप्य पदकांची कमाई केली. या विजेत्या खेळाडूंची सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांना कुस्ती कोच सुनील चंदनशिवे, कुस्ती कोच राजेश वाघमोडे NIS, कुस्ती कोच राहुल नलावडे NIS, कुस्ती कोच सचिन जाधव, अध्यक्ष आशिष बर्गे, संचालक दत्ताजी नलावडे, अजिंक्य बर्गे, व्यवस्थापक रुपनर अण्णा यांचे मार्गदर्शन मिळाले.